नेहमीच बघा आपण चपाती खातो, मुलांना पोळी भाजी देतो, तर असा ह्या एक वेगळ्या पद्धतीने जर नाश्ता दिला तर मुलं हे आवडीने टिफिनसुद्धा खातील आणि घरी नाश्तासुद्धा करतील. नक्की तुमच्या घरी ही recipe बनवून बघा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत कुठेही स्किप न करता आवर्जून बघा. नमस्कार मंडळी, कशात सगळे मजेत ना? मजेत असलंच पाहिजे. तर बघा आज मुगाच्या डाळीपासून काहीतरी एक छानसा असा चटपटीत पदार्थ बनवते. त्याच्यासाठी बघा एक वाटी मुगाची डाळ घेतली आहे मी. त्याच्यानंतर इकडे घेतले अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि मिरची. हे आपल्याला बेसिक साहित्य लागणार आहे. तर बघा मुगाची डाळ आहे ना मी 1 ते 1.5 तास भिजत ठेवली होती. मुगाची डाळ मी 1 वाटी घेतली होती, ती फुगून एवढी डाळ झालेली आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला आहे ना अद्रक, लसूण आणि कोथिंबीर हे बारीक वाटून घ्यायचे. तर बघा मुगाची डाळ, अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि मिरची हे असं छान बारीक करून घेते अगोदर. तर बघा आपली मुगाची डाळ, अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि मिरची हे असं छान वाटून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला आहे ना चवीनुसार मीठ टाकायचं आहे. बघा चवीनुसार मीठ टाकते, मीठ आपल्या आवडीनुसार म्हणजे कमी जास्त करायचंय. त्याच्यानंतर सफेद तीळ टाकते, भाजलेले तीळ आहेत हे माझ्याकडे. आपण मिरची टाकली आहे पण चटपटीत बनवते म्हणून घरगुती मसाला टाकते, थोडीशी हळद, थोडं हिंग, एक कांदा घेतलाय बघा, हा अगदी आपल्याला बारीक कापायचाय. जितका आपल्याला बारीक कापून घेता येईल ना तितका बारीक कापून घ्यायचंय, किंवा तुम्ही मुगाच्या डाळीबरोबर सुद्धा हा बारीक करू शकताय, पण कांदा असा थोडासा दाताखाली आला ना की छान लागतो, म्हणून बघा एकदम बारीक कापून घेते. तर बघा कांदा आपला अगदी बारीक कापून घेतलाय मी. हा कांदा सुद्धा आपल्याला ह्या मिश्रणामध्ये टाकायचा आहे. तर बघा याच्यामध्ये कांदा टाकते. तर बघा आता आपण मुगाच्या डाळीमध्ये हळद, हिंग, घरगुती मसाला, सफेद तीळ आणि आता कांदा टाकलेला आहे. तर बघा आता याच्यामध्ये आपण गव्हाचं पीठ टाकून घेते. जितकं बसणार आहे ना तितकं आपण गव्हाचं पीठ टाकायचंय. मी ह्या वाटीनी मुगाची डाळ घेतली आहे आणि ह्या वाटीनी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजे 250 ग्रॅम, 250 ml म्हणजे पाव किलो जवळजवळ गव्हाचं पीठ घेतलंय. ते असं छान मिक्स करून घ्यायचंय. अगोदर अगोदर पाण्याचा वापर करायचा नाहीये, कारण मुगाची डाळ भिजवल्यामुळं छानशी अशी ओलसर झालेली आहे.
त्याचबरोबर आहे ना ह्याच्यामध्ये आपण थोडासा फ्लेवरसाठी कोथिंबीर टाकतीये, ती सुद्धा अशी छान बारीक करून घेतली आहे. बघा, आपण मसाल्यामध्ये पण कोथिंबीरचा वापर केला होता आणि आत्ताही थोडीशी वरून घेतली आहे. तर बघा, पाण्याचा वापर न करता आपलं पीठ असं छान झालेलं आहे. त्याच्यामध्ये थोडं आणखीन पीठ टाकते, म्हणजे आपलं पीठ छान असं घट्ट मळलं जाईल. मुलांच्या टिफिनसाठी देण्यासाठी किंवा असा झटपट नाश्ता छान तयार होतो. नक्की तुमच्या घरी बनवून बघा. मित्रांनो, लाईक करायला विसरू नका. लाईक करायला आपला व्हिडिओ बघून होतो पण लाईक करायचं राहून जातं. तर तुमच्या एक लाईकमुळे ना जे कोणतीही पदार्थ बनवतात किंवा कोणताही व्हिडिओ बनवतात तर त्याच्यासाठी ती मदत होईल. तर लाईक करायला खरंच विसरू नका. बघा, ह्याची पौष्टिकता आहे ना वाढवण्यासाठी याच्यामध्ये तुम्ही चण्याचं पीठ म्हणजे बेसनसुद्धा थोडंसं वापरू शकता. तर बघा, आपलं हे असं पीठ मळून झालेलं आहे. थोडंसं तेल टाकून एक 10 मिनिटं आपण हे पीठ छान असं मऊ होऊन देऊया. बघा, ह्याच्यामध्ये अजिबात मी पाण्याचा वापर केलेला नाहीये. 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलंय, म्हणजे अर्धा वाटी मी छोट्या भांड्यामध्ये पीठ घेतलं होतं आणि असं मस्त पीठ मळून झालेलं आहे. आता हा गोळा बाजूला करून ठेवते. तर बघा, पराठ्यांबरोबर खाण्यासाठी आहे ना raita बनवते. ते इकडे घेतले, एक वाटी काकडी घेतली, एक वाटी गाजर घेतलाय, एक छोटासा टोमॅटो घेतलाय, कोथिंबीर घेतली आहे, एक कांदा कापून घेतलाय आणि एक मिरची बारीक चिरून घेतली. इकडे बघा घट्ट दही घेतलेलं आहे. अगोदर हे दही आहे ना थोडंसं फेटून घेते बघा, कारण हे एकदम घट्ट दही आहे. तर बघा, असं छान घट्ट दही फेटून घेतलंय. त्याच्यानंतर अगोदर टाकते गाजर. बघा, हेल्दी नाश्ता बनवतेय, त्याच्यामुळं सगळं हेल्दी घेतेय. काकडी घेतलीये, टोमॅटो, कांदा, मिरची घेतली आहे. लहान मुलं खाणार असतील तर तुम्ही मिरची नाही घेतली तरी चालेल. त्याच्यानंतर बघा कोथिंबीर घेते आणि आता हे आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे अगोदर. तर बघा, आता हे छान असं मिक्स झालेलं आहे. तुम्ही याच्यात पाणी टाकून थोडंसं पातळ पण करू शकता. चवीनुसार बघा मीठ टाकतेय.
पराठ्यामध्ये सुद्धा आपण मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये थोडंसं कमी मीठ टाकायचं आहे. तर बघा raita आता मी बाजूला करून ठेवते. त्याच्यामध्ये अजून आपल्याला फोडणी करायची आहे, ती मी नंतर दाखवणार आहे. ते आपण ज्यावेळेस paratha तयार होईल त्यावेळेस आपण फोडणी करूया. तर हे बाजूला ठेवते आणि आपलं पीठ बघूया. पीठ बघा आपलं छान तयार झालंय. जर आपलं पीठ पातळ झालंय असं जर आपल्याला वाटत असेल तर थोडंसं गव्हाचं पीठ घेऊन असं छान मळून घ्यायचंय. तर बघा पीठ असं छान मळून घेते. पीठ बघा अगदी परफेक्ट झालेलं आहे. जर आपल्याला वाटतंय की आपलं पीठ खूप पातळ झालंय तर थोडंसं आपण पीठ मिक्स करून परत एकदा छान असं मळून घ्यायचंय. असे गोळे करून घेते अगोदर. तर बघा असे गोळे करून झालेले आहेत. आपल्याला जितके आकाराने छोटे पाहिजेत मोठे पाहिजेत असे आपल्याला छान गोळे तयार करून घ्यायचे. असा जो गोळा घेतलाय तो बघा आता छान असा लाटून घ्यायचा आहे. थोडंसं तेल लावते आणि पीठ टाकून छान आपण पोळी करतो ना तसंच असा paratha करून घ्यायचा आहे. आपल्याला पाहिजे त्या आकारामध्ये आपण paratha लाटून घ्यायचा आहे. तर बघा आपला हा paratha छान असा लाटून झालाय. गॅसवर तवा सुद्धा ठेवलाय मी तापत. तर बघा एक बाजू आपली छान शेकली आहे, दुसऱ्या बाजूला पलटी करूया. तर बघा मंद गॅसवर ठेवला होता मी. छान तुम्ही इथे तूप लावू शकता किंवा बटरचा सुद्धा वापर करू शकता. छान असा आपल्याला तो शेकून घ्यायचा आहे. आपला हा paratha शेकतोय तोपर्यंत आपला दुसरा paratha सुद्धा तयार होईल.
बघा आपल्या इकडे हा paratha सुद्धा असा छान तयार झालाय. तर बघा आपला हा paratha सुद्धा असा छान, पहिला paratha आपला मस्त असा खमंग परतवून झालाय. बघा पूर्णपणे असा छान शेकलाय, परतवून नाही, शेकलाय मस्तपैकी. काढून घेते. तर बघा जाळीमध्ये असं काढून घेते आणि दुसरा paratha आता टाकते. तर बघा असे सगळे मी पराठे आता पटापट करून घेते. बघा आपले पराठे एकदम खमंग तयार झालेले आहेत. तर बघा आपला मुगडाळीचा paratha असा खमंग तयार झालेला आहे. त्याच्यानंतर आता जो raita केलाय त्याच्याकडे वळूया. तर बघा रायत्याला आता छान असं पाणी सुटलेलं आहे, कारण दह्यामध्ये मी मीठ सुद्धा नंतर टाकलं. तर आता बघा हे छान पातळ झालेलं आहे. तर बघा तेल टाकते, थोडंसं घेतलंय, घरगुती मसाला टाकते आणि आता हा तडका आपल्याला याच्यावरती द्यायचा आहे. तर बघा आता आपल्याला असं छान तडका याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्हाला जर लसूण आवडत असेल तर नक्की लसूण पण तडक्यामध्ये टाका. मस्त असा raita. तर बघा असा खमंग paratha असं जर मुलांना टिफिनला दिलं किंवा नाश्त्याला दिलं तर नाक मुरडणारे सुद्धा अगदी आवडीने आणि मागून खातील. तर मित्रांनो आज बनवलेला हा खमंग मुगडाळीचा paratha ही recipe तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आजची recipe तुम्हाला कशी वाटली आणि तुमच्या घरी बनवून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.